हरे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सर्वधर्मान् परित्यज्य मामेकं शरणं व्रज, अहं त्वा सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचः. आशा जैसी दुःखाते याली निंदा दुरिते, हे असो जैसे दैन्याते दुर्भगत्व. भगवान श्रीकृष्ण श्रीमद भगवद्गीतेच्या शेवटी अर्जुनाला सबंध गीतेचं सार एका श्लोकामध्ये सांगतात. आपण वारी करता पंढरी क्षेत्रामध्ये एकत्रित आलेलो आहोत. पंढरी क्षेत्राचा महिमा आपण अनेक वेळेला ऐकलेला आहे, सांगितलेला आहे, नव्हे अनुभवलेला आहे. जगतामध्ये असं दुसरं क्षेत्र नाही, जगतामध्ये अशी दुसरी साधना नाही. उदंड पाहिले, उदंड वर्णिले क्षेत्र, किती सगळं पाहिलं, उदंड ऐकले, उदंड पाहिले, सगळं केलं, उदंड वर्णिले क्षेत्र महिमे. ऐसी चंद्रभागा ऐसे भीमा तीर, ऐसा विटेवर देव कोठे? सांगा, आहे कोणी पाहिलेलं आहे? उदंड पाहिलं, उदंड ऐकलं, काही बघून ज्ञात होतं, काही ऐकून ज्ञात होतं. काही क्षेत्रांना जावं लागत नाही, त्या क्षेत्रांचा महिमा ऐकला तरी पुरतो. सगळ्या क्षेत्रांना जाता येतं असंही नाही, परंतु ऐसी चंद्रभागा ऐसे भीमा तीर ऐसा विटेवर ऐकण्यात तरी आणि पाहण्यात तरी कोठे आहे? उदंड पाहिलं असेल, उदंड ऐकलं असेल, पण तुमच्या ऐकण्या पाहण्यामध्ये ऐसे भीमा तीर ऐसे चंद्रभागा कुठे दाखवा? कुठे नाही. ऐसे संत जन, ऐसे हरिदास, ऐसा नामघोष सांगा कुठे आहे? गोविंदा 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 असेल, पण त्याला पुंडलिक वरदेची सर नाही, त्याला पंढरीनाथाची सर नाही. मला अपमान नाही करायचा कोणत्या क्षेत्राचा, कोणत्या देवतेचा, परंतु आपलं दैवत, आपलं क्षेत्र आपण अभिमानानं सांगितलं पाहिजे. नाही निंदा निंदन निंदितुम प्रवर्तते किंतु स्तौतुम विधेयम, असा न्याय आहे. इतरांची निंदा करण्याकरता हे बोलायचं नाही, पण विधेयाची स्तुती करण्याकरता ती निंदा झाली तर ती निंदा निंदा समजली जात नाही.
बाकीची क्षेत्र निर्माण झाली असतील, त्यांच्या मागे काही महात्म्य असेल, भगवान स्वतः तिथे येऊन काही कारणानं राहिले असतील, पण ती क्षेत्र ज्या कारणानं निर्माण झाली त्याच्यापेक्षा महत्वाचं कारण पंढरी क्षेत्र निर्मितीचं तुकोबाराय सांगतात. तुका म्हणे आम्हा अनाथा कारणे पंढरी निर्माण केली. तिरुपती निर्माण केला असेल पण संपत्ती कारणे, अनाथा कारणे नाही. आमच्या देवाला काही द्यावं लागत नाही, काही लागत नाही, बस एक भाव पुरे, बाकी काही लागत नाही. अनेक क्षेत्र असतील पण ऐसा विटेवर देव कुठे सांगा या जगतामध्ये. असं एकमेव अद्वितीय असणार हे तीर्थ, या तीर्थाला आपण आलो, पायी चालत आलो, कसेही आलो असो, पण या क्षेत्रामध्ये आपण प्रविष्ट झालो. भगवंताच्या दर्शनाकरता म्हणून आलो, संतांच्या दर्शनाकरता म्हणून आलो. सगळ्या संतांच्या पालख्या काल पंढरपूर क्षेत्रामध्ये काल प्रविष्ट झाल्या. अतिशय आनंदाचं वातावरण. एका एका लागतील पाऊले हे दृश्य सगळीकडे काल दिसत होतं, आजही दिसत होतं. थोडा त्रास झाला असेल पावसाचा, काही चालण्याचा, पण पंढरी क्षेत्रामध्ये आल्यानंतर कोणता त्रास शिल्लक राहिला नाही. बस एकदा देवाचं दर्शन झालं. तुका म्हणे जन्म आल्याचे सार्थक विठ्ठलची एक, बस एक विठ्ठलाचं दर्शन झालं, ते प्रत्यक्ष व्हावं असं काही नाही. वारकरी संप्रदाय हा विलक्षण संप्रदाय, जगाच्या पाठीवर इतका शहाणा संप्रदाय नाही असं लोकांनी म्हणून ठेवलं. अलीकडच्या काळामध्ये वराड प्रांतामध्ये मोठे संत होऊन गेले गुलाबराव महाराज, त्यांनी म्हटलंय वारकरी संप्रदायासारखा शहाणा संप्रदाय या जगाच्या पाठीवर दुसरा नाही, शहाणा संप्रदाय. आणि म्हणून इथं मूळ येईल, पापी येईल, जैसा तैसा येईल, खट येईल, नट येईल, पण एकदा तो इथं आला की तो शुद्ध होऊनच जाईल. असेल पापी, असेल मूळ, पण तरी तो शहाणा आहे. संप्रदाय शहाणा. मूळ पापी जैसे तैसे उतरी कासे लावली पुंडलिका दिदलावर करुणा कर विठ्ठले. तुकोबारायांनी आपल्याला पुंडलिक रायाचं, पंढरी क्षेत्राचं सगळंच महात्म्य सांगून ठेवलं. पण मूळ पापी जसे असतील तशांना वेळा तुम्ही इथे उभं राहून तारून या, याच्याकरता इथे उभे राहा असं म्हणून पुंडलिक रायाला भगवंतांनी वर दिला. पुंडलिकरायांनी तो वर मागून घेतला, देवांनी दिला. आणि पुंडलिकराय अठ्ठावीस युग जातो, भगवान इथं अठ्ठावीस युग झाली उभे.
शहाणा संप्रदाय, म्हणून शहाणा तो धनी, त्याला महत्व आहे. तर इथंच आहे फक्त, दुसरीकडे मिळणार नाही. इथं आलो आपण, सगळ्या संतांचं यांना त्या निमित्तानं दर्शन झालं, नाथ महाराजांचं झालं, तुकोबारायांचं झालं, नामदेवराय स्वागताला वेशीपर्यंत जातात त्यांच्या पालखीचं दर्शन झालं. सगळे संत महात्मे आले, विविध ठिकाणाहून आले, विविध क्षेत्रातून आले, आनंदाचं वातावरण आहे. पण या सगळ्या आनंदात, या सगळ्या वातावरणामध्ये सगळ्यात जास्त आनंदी कोण आहे आपल्याला ठाऊक आहे का? हे सगळं जे वातावरण निर्माण झालं, सगळे संत आले, सगळे भक्त आले, एकादशीचा पवित्र दिवस आहे. या दिवसामध्ये वारकरी एकमेकांना भेटतात, गळा मिठी घेतात, प्रथम भेटी आलिंगन मग चरण वंदावे, असं सगळं होतं. या सगळ्यात सगळ्यात आनंदी कोण होतं माहितीये का? काही नाही. या सगळ्यामध्ये सगळ्यात जास्त आनंद आनंदित होणारा एकटाच आहे, तो म्हणजे परमात्मा पंढरीनाथ. त्याला फार आनंद होतो, हे भक्त इथं आले, माझे भक्त आले, माझ्याकरता आले. आणि त्या आनंदातला अंश आपल्याला प्राप्त व्हावा, त्या आनंदामध्ये आपल्याला सहभागी होता यावं, तो आनंद आपल्याला भोगता यावा, अनुभवता यावा, याच्याकरता परमात्मा पंढरीनाथाचं दर्शन, त्याचं चिंतन, त्याचं मनन, त्याचं नामस्मरण करणं हे आवश्यक आहे. आणि त्याकरता आपण सगळेजण इथे एकत्रित आलेलो आहोत. वारीचं महात्म्य काय आहे, वारीचं महत्व काय आहे, का वारी केली पाहिजे, का गळ्यामध्ये तुळशीची माळ धारण केली पाहिजे, असा आग्रहच असला पाहिजे काय, माळ नसताना पंढरपूरला आलं तर पुण्य लाभत नाही काय, असे अनेक प्रश्न असतील. ते प्रश्नाला उत्तर द्यायला आत्ता सवड नाही, काही कारणही नाही. पंढरपुरामध्ये आपण आलो ही गोष्ट खरी, दरवर्षी येतो ही गोष्ट खरी, ही वारकऱ्यांची जीवनशैली आहे, वारी ही वारकऱ्यांची साधना आहे, ही साधना आपण करतच आलेलो आहोत. पण मुद्दा हा आहे की ही साधना आम्ही आतापर्यंत अनेक वर्ष करत आलो, आमचे वाडवडील करत आले, आजोबा पणजोबा करत आले, आमची मुलंही कदाचित पुढे वारी चालवत राहतील. एवढं करणं दरवर्षी आपल्या गावाहून किंवा आळंदी देहू पैठण क्षेत्रातून पंढरपूरला चालत येणं एवढीच मानवी जीवनातली आध्यात्मिक साधना आहे काय?
इतर ठिकाणी चालत जाता येत नाही का? येतं, जवळ सगळं सिद्ध आहे. हात चालावया पाये पडे तू आपल्या स्वहित पाहे तीर्थयात्रेला चुकू नको, चुकू नये. तीर्थयात्रेला अवश्य गेलं पाहिजे, तीर्थयात्रा केलीच पाहिजे. पण इतर ठिकाणची तीर्थयात्रा, इतर तीर्थांची यात्रा करण्यामध्ये अंतःकरण शुद्धीशिवाय दुसरं फल नाही. पण पंढरीची यात्रा करण्यामध्ये फक्त अंतःकरण शुद्धी एवढंच फल नाही, फरक आहे. इतर तीर्थाचं अनुसरण करण्यामध्ये अंतःकरण शुद्धी शिवाय फल नाही आणि पंढरीची यात्रा करण्यामध्ये अंतःकरण शुद्धी एवढंच फल नाही, फार व्यापक फल आहे. एवढंच करायचं का? म्हणून आपलं तत्वज्ञान, भारतीय संस्कृती, वारकरी संप्रदाय आपल्याला साधनेचा जो विचार सांगतो तो दोन पद्धतीनं सांगत असतो. एक क्रियाप्रधान अशी साधना असते आणि दुसरी विचारप्रधान अशी साधना असते. अनेक साधना अशा असतात की त्याच्यामधून क्रियेला महत्व आहे, तिथे विचाराला फार महत्व नाही. विचार असतोच, पण नुसत्याच विचाराला महत्व नाही, तिथे क्रियेला प्राधान्य आहे. मी माझ्या गावी आपण पंढरपूरला जाऊ, चालत जाऊ याचा विचारच करत बसलो, एकही पाऊल या या वाटेवर टाकलं नाही तर चालेल काय? नाही, तिथे क्रियाच महत्वाची, चाललंच पाहिजे. शरीराकडे थोडंसं दुर्लक्ष केलंच पाहिजे, इंद्रियांच्या सुखाकडे थोडंसं दुर्लक्ष केलं पाहिजे, विषयाच्या त्यागाची सवय आपल्याला लागलीच पाहिजे. आपल्या जीवनशैलीमध्ये जर काही आराम असेल तर त्या आरामाचा त्याग करण्याची आपल्याला सवय लागलीच पाहिजे. आम्ही घरी गादीवर झोपतो, वर पंखे असतात, उशा असतात, लोट असतात, गाद्या घेतल्यात आम्ही पडतो, म्हणून ते आम्हाला जागेवर उपस्थित होतं. घरातले सगळे आज्ञाधारक आहेत. वारीमध्ये असं काही होत नाही, गादी मिळत नाही, उशी मिळत नाही, जागा मिळाली तर पुष्कळ झालं. आणि तेवढ्याच जागेकरता मनुष्य रात्रभर तडफडत असतो. एवढी जागा पाहिजे, जास्त नाही. कारण वारी आम्हाला एवढंच शिकवते की माणसाला शेवटपर्यंत एवढीच जागा लागते, फार लागत नाही. जागा एवढीच, आम्हाला जागाच मुळात एवढी लागते. वारी शिकवून जाते ना आम्हाला. एकेका खोलीमध्ये पंढरपूरला आल्यानंतर एकेका खोलीमध्ये पंधरा पंधरा वीस वीस जण राहतो आपण. थोडं तिकडं सरका, थोडं कशा करता काय, उगी झोपायला जागा पाहिजे, तेवढीच जागा लागते. मुळात जन्माला आल्यापासून मरेपर्यंत एवढ्याच जागेत आपलं सगळं भागतं. कळलं ना आम्हाला, विचार तर करालाच. <laughs> क्रियाप्रधान काही साधन आहे, काही विचारप्रधान साधन आहे. काही वेळेला विचाराला मागे ठेवून क्रिया प्रवृत्त झालंच पाहिजे. नुसती क्रिया उपयोगाची नाही आणि नुसता विचार उपयोगाचा नाही. आम्ही वारीला चालत येतो, ही आमची क्रिया आहे. पुष्कळ तत्वज्ञान, जीवनाचं पुष्कळसं तत्वज्ञान नुसतं वारीमध्ये चालता चालता ग्रहण करतायत. फक्त वारीकडे डोळे उघडून बघण्याची सवय पाहिजे. पुष्कळ शिकवते वारी आम्हाला, वैराग्य शिकवते. घरी घरी जे मिळतं ते वारीत मिळत नाही. चहा आणलं म्हटलं तर घरी चहा मिळतो, इथं कोण आणून देणार? किती थकला तरी तुमचं तुम्ही उठा, चहा घ्या आणि मग जागेवर बसा. जेवण आपापलंच वाढून घेतलं पाहिजे. कोणी घरात आपल्या हातात आणून देणार नाही थाळी. आपली तक्रार आपणच उचलली पाहिजे. आपण दुसऱ्यावर अवलंबून राहायचं कारण नाही. पुष्कळ गोष्टी आहेत ज्या सामान्य जीवनाच्या समाधानाकरता म्हणून महत्वाच्या ठरतात, अशा पुष्कळ गोष्टी आहेत. मला त्याबद्दलही जास्त बोलायचं नाही, पण तिथे क्रिया आहे. वारी ही क्रियाप्रधान साधन आहे. या क्रियावान स पंडिता, जो क्रिया करतो तो पंडित आहे. एखाद्याला पुष्कळ कळतं, जागेवर बसून करतं, पण करत काही नसेल तर त्याचा उपयोग नाही. इतर ठिकाणी क्रिया होते, होत नाही असं नाही, पण ती क्रिया ज्ञानेश्वर महाराजांनी चिंतन करताना अठराव्या अध्यायामध्ये असं वर्णन केलंय की चुकून जरी योग्य क्रिया घडली तरी त्या क्रियेचं फळ चुकून घडलं म्हणून चुकीचं प्राप्त होत नाही, ते योग्यच प्राप्त होत. क्रिया चुकीला घडू दे, हरकत नाही, क्रिया चुकीला घडली असेल, पण जे फळ मिळतं ते योग्यच मिळतं. मी गंमत म्हणून उदाहरण सांगतो. एखादं घड्याळ समजा साडेसहा वाजता बंद पडलं, कल्पना करा साडेसहा वाजता ते घड्याळ बंद पडलं, त्याच्यातलं ते काही सेल वगैरे संपलं असेल, काही झालं असेल, साडेसहा वाजता घड्याळ बंद पडलं आणि बरोबर साडेसहा वाजता आपण जर घड्याळ बघितलं तर आपल्याला वेळ काय दिसेल? ती योग्य आहे का अयोग्य आहे? पण खरी दाखवली का चुकून दाखवली? चुकून दाखवली असेल पण योग्य दाखवली याला महत्व आहे. ऐका, ज्ञानोबाराय चिंतन करताना असं म्हणतात, रोषे निघाले अवचटे ते पडिले द्वारकेची वाटे. एखादा माणूस आहे, घरी बायकोबरोबर भांडण झालं, तो म्हणाला मला नको तुझ्या घरात, तुम्ही नको, जातो मी निघून. बायको एक कंटाळली होती, ती जा एवढा काय उगीच रोज उठून भांडण करा, जायचं नाही तुम्हाला, जा. जा. बायकोनी जा म्हणून सांगितलं, याला राग आला, राग आला, घराबाहेर पडला, कुठं जावं कळेना, रस्ता धरला तर नेमका पंढरपूरचा धरला.
पुण्य लाभेल का नाही पंढरपूरला गेला तर? भले चिडून आला असेल पण पंढरपूरला आला ना, मुक्काम त्याचा पंढरपूर आहे ना. तशी क्रियेचं आमचं क्रियात्मक जी साधना असते ती क्रिया करण्याकरता कारण ठरते प्रवृत्ती, ती प्रकृती. पण प्रकृती जरी कारण असली, माया जरी कारण असली तरी त्याचं फल मिळतं ते मात्र विशुद्ध मिळतं. वास्तविक माया जेव्हा आमच्याकडून एखादं कार्य घडवून घेते, करून घेते, त्यावेळेला त्याचं फल आम्हाला चांगलं मिळेलच, शाश्वत नाही. माया आमच्याकडून संसार करून घेते, फल काय मोक्ष मिळतो काय संसार केले. पण प्रकृती आमच्याकडून क्रियाप्रधान अशी साधना करून घेते. क्रिया करवणारी कोण आहे? प्रकृती आहे. नाही कश्चित क्षणमपि जातु तिष्ठत्य कर्मकृत कार्यते यः कर्म सर्व प्रकृती जय गुणैः. ज्ञानोबा बोलतात, ऐसी शुभाशुभी कर्मे निपजतसे प्रकृती धर्मे. तो मूर्ख भ्रमे करता असेल, त्या मूर्खांची गोष्ट सोडून द्या जो स्वतःला करता समजतो. परंतु क्रिया घडवणारी प्रकृती आहे. एक क्रियाप्रधान कर्मप्रधान अशी साधना आपल्या संतांनी आपल्याला घालून दिली. माझे जीवीची आवडी पंढरपुराने गुढी पांडुरंगी मन रंगले गोविंदाचे गुण वेधले. पंढरपुरा गुढी ही क्रियाप्रधान साधना झाली आणि पांडुरंगी मन रंगले गोविंदाचे गुणी वेधले ही विचारप्रधान साधना झाली. एक दोन चरणामध्ये ज्ञानोबारायांनी स्पष्ट केलं. माझे जीवीची आवडी पंढरपुरा नेणं गुढी, गुढी पंढरपूरला नेणं क्रियाप्रधान साधना. आणि पंढरपूरला जाऊन करायचं काय? पांडुरंगी मन रंगले गोविंदाचे गुण वेधले ही झाली विचारप्रधान साधना. आम्ही पंढरपूरला येतो, आमचं कर्तृत्व आहे, क्रियाप्रधान साधना आमची पूर्णत्वाला जाते म्हणून आम्ही पंढरपूरला येतो, गोष्ट खरी आहे. परंतु क्रियाप्रधान साधना जरी महत्वाची असली तरी क्रियाप्रधान साधनेला एका कालाची मर्यादा असते. कोणत्याही क्रियेच्या मागे काही विचार असावा लागतो तर त्या क्रियेला महत्व येतं. नुसता विचार महत्वाचा नसतो हे जसं खरं आहे, तशी नुसती कृती महत्वाची नसते हेही आपल्याला मान्य करावं लागेल. म्हणून य क्रियावान स पंडित, जो क्रिया करतो तो महत्वाचा, तो पंडित आहे. ही अशी एक क्रियाप्रधान साधना वारी म्हणून आपल्या समोर आहे. तशी इथं वारीला आल्यानंतर काय करायचं? पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं. बरं, अजून काय करायचं? प्रदक्षिणा करायची, चालेल. अजून काय करायचं? चंद्रभागे स्नान, विधित हरिकथा, चंद्रभागेचं स्नान करायचं, कुठेतरी प्रवचन कीर्तन ऐकायचं, जमलं तर प्रवचन कीर्तन करायचं, जशी जमेल ती सेवा करायची. श्रवणाची तर श्रवणाची, कधी कीर्तनाची तर कीर्तनाची, कधी कशाची कधी कशाची, जशी जमेल तशी पंढरीनाथाची सेवा करायची.
बर, चंद्रभागेचं स्नान केलं म्हणजे काय झालं? क्रियाप्रधानच झालं की. प्रदक्षिणा केली म्हणजे काय झालं? क्रियाप्रधानच झालं. म्हणून चंद्रभागे स्नान ही जशी क्रियाप्रधान साधना आहे, विधी तो हरिकथा इथे विचार प्रधान साधना. आणि काय करायचं? प्रवचन ऐकायचं. कशा करता? का प्रवचन बसणं नुसतं कळणार म्हणून? प्रवचन ऐकायचं कशा करता? कीर्तन ऐकायचं कशा करता? पंढरी क्षेत्रामध्ये येऊन लोक पंढरपूरला येतात पण प्रवचन कीर्तनाला बसत नाही. उपयोग नाही, वारी पूर्ण झाली नाही. कारण विधी आहे ना, विधी तो हरिकथा. विधी म्हटले काय? विधी म्हटले काय? विधी म्हणजे तो नियम विधी झाला. विधीमध्ये काही प्रकार आहे, अपूर्व विधी, नियम विधी, परिसंख्या विधी. विधीचे तीन प्रकार असतात. पंढरपूरला येणं, चंद्रभागेचं स्नान करणं, प्रदक्षिणा करणं, देवाचं दर्शन करणं, प्रवचन कीर्तन ऐकणं हा नियम विधी आहे. या नियमाने गेलो तरच आमची साधना पूर्णत्वाला गेली. याच्यापैकी एक जरी राहिलं तरी साधना पूर्णत्वाला गेली नाही. येतो प्रदक्षिणा करत नाही, नुसता बसतो चालत नाही. चंद्रभागेचं स्नानच करत नाही, चालत नाही. देवाचं दर्शन कसं का असेल ना, जसं जमेल तसं घेतो. एकदा पासवर, एकदा घुसून, एकदा कुठला पोलीस गावचा म्हणून, एकदा आमदारांनी चिठ्ठी दिली म्हणून, एकदा कसं का असेल ना, मुलं पापी वैसे पैसे कसं काय असं ना, देवाच्या चरणाजवळ पोचलं पाहिजे. हे जसं सगळं क्रियाप्रधान साधनेमध्ये येतं तसं विधी तो हरिकथा ही विचारप्रधान साधना आपल्याला वारीमध्ये सांगितली. ही विचारप्रधान साधना हरिकथा, भगवंताचं गुणचिंतन ऐका, भगवंताबद्दल ऐका, भगवंताचं नामचिंतन करा, भगवंताचं स्वरूप ऐका, भगवंताबद्दल काय सांगितलं जातं, संतांबद्दल काय सांगितलं जातं, साधनेबद्दल काय सांगितलं जातं, जीवदशेबद्दल काय सांगितलं जातं, संसाराच्या अस्तित्वाबद्दल अथवा नसण्याबद्दल काय सांगितलं जातं, परब्रह्माबद्दल काय सांगितलं जातं, सगुण निर्गुण विग्रहाबद्दल काय सांगितलं जातं, याचं चिंतन आपल्याला ऐकायला मिळतं ते हरिकथेमध्ये. म्हणून विधी येतो, विधी तो हरिकथा कशा करता? कारण या सगळ्या क्रियाप्रधान साधनेला विचारप्रधान साधनेची जोड असली पाहिजे. याच्याकरता विधी तो हरिकथा, याच्याकरता विचार प्रवृत्ती आपल्या जीवनामध्ये निर्माण झाली पाहिजे. काय करायचं हे जसं कळावं लागतं तसं का करायचं हे सुद्धा माणसाला कळावं लागतं. काय करायचं एवढंच कळलं, कसं का करायचं कळलं नाही.
काय करायचंय? भाकऱ्या करायच्या, पोळ्या करायच्या, एवढ्या करायच्या, एवढंच कळलं. पण का करायच्या? पाहुणे येणार आहेत म्हणून करायच्या, मग मूल्य आहे. अमुक अमुक करायचं, पंढरपूरला चालत जायचं, जायचं एवढं कळलं, कसं जायचं? चालत जायचं कळलं, का जायचं कळलं नाही. का जायचं? तिथे जाऊन काय मिळालं? इथे येऊन काय मिळालं? काय मिळालं नाही, काय मिळालं नाही. इथे येण्याबद्दल कोणी कोणाला बक्षीस देत नाही, इथे येऊन कोणी कोणाला उपकार करत नाही, इथे येण्याबद्दल कोणाला आमंत्रणाच्या चिठ्ठ्या पाठवलेल्या नाही. यायचं तर या, नाही यायचं येऊ नका, तुमची इच्छा. पण कधीही माणसं इथे येतात एका कारण एक साधा विचार करा, जिथं काहीतरी आनंद असतो तिथंच माणसाची प्रवृत्ती असते, जिथं आनंद नसतो तिथं प्रवृत्तीच नाही. प्रतिकूलाच्या जाणीवेत त्या प्रतिकूलाच्या कर्माकडे किंवा प्रतिकूलाच्या बोधाकडे माणसाची प्रवृत्ती होईल काय? जिथं प्रतिकूलता आहे हे कळलं, प्रवृत्ती होईल का? होणार नाही. मी उदाहरण सांगतो आपल्याला गंमत म्हणून. वारी करून घरी गेला, आठ दहा दिवस काय पंधरा दिवस घर भरलं होतं, सगळे वारीला आले होते. इथून घरी गेल्याबरोबर घराचा दरवाजा उघडला आणि उघडून दिवा लावल्याबरोबर बाहेरच्या खोलीमध्ये एक नाग फणा काढून बसलेला होता. म्हणजे असं व्हावं असं नाही, कल्पना. नाग दिसला दिसला तो फणा काढून बसलेला दिसला, अनुकूल का प्रतिकूल? प्रतिकूल. म्हणता काय असं, जाऊ दे, वारीहून आलो, थकून आलो, तो बाहेरच्या खोलीत झोपेल, मी झोपेन आतल्या खोलीत, म्हणता काय? प्रतिकूलतेची जाणीव झाली ना, एकतर तो आहे नाही तर मी आहे, त्याला बाहेर काढा तर मी घरात जाईल. प्रतिकूलतेची जाणीव झाली, प्रवृत्ती होणार नाही ना. ज्या अर्थी माणसांची पंढरपूरकडे प्रवृत्ती आहे त्या अर्थी पंढरपुरामध्ये काहीतरी अनुकूलता आहे हे मान्य करायचं नाही. तर ही अनुकूलता कर्मसापेक्ष आहे, ही अनुकूलता कर्मसिद्ध आहे का ही अनुकूलता विचारसिद्ध आहे, हे ठरवा. पंढरपूरला आलो, इथं काय अनुकूलता आहे? आता मी पुन्हा मागे जातो, झोपायला जागा मिळत नाही, वेळेवर जेवण मिळत नाही, प्यायला शुद्ध पाणी मिळेलच याची शाश्वती नाही, सगळे जमल्यामुळे रोगराईचा प्रसार होईलच, खोकला होईलच, इथून जाताना ताप वगैरे, शिवरात्र मुळे नाही गेलं तरी चालतील, पण ताप यावा लागतो इथून जाताना, व्हायरल इन्फेक्शन, प्रदूषण होईलच, अमुक होईलच, काही करण्याकरता जागा मिळत नाही, पुष्कळ त्रास आहे. काय मिळालं? काय अनुकूलता? ही अनुकूलता, ही जी प्रतिकूलता आम्हाला डोळ्याला दिसते तरी सुद्धा आम्ही पंढरपूरला येतो, याचा अर्थ या प्रतिकूलतेवर मात करणारं काहीतरी अनुकूल आमच्या जीवनामध्ये आम्हाला समजलं असेल म्हणूनच आम्ही पंढरपूरला येतो.
बरं, घरून निघताना माहिती आहे की नाही की पंढरपूरला झोपायची अडचण होणार आहे? घरून निघताना माहिती होतं की नाही पंढरपूर?